Hello everyone, good morning. Shraddha's vlog number 1मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे शनिवार. सकाळी सकाळी छान अशी देवपूजा करून घेतली, देवपूजा वगैरे आवरली आणि आता पुढचं सगळं महत्त्वाचं काम म्हणजे आहे ते म्हणजे मसाल्याचं. तर ना इतर सर्व घरातली कामं बाकी होती अजून, पण पहिले ना किचनचं थोडंफार आवरलं आणि देवपूजा केली, नाहीतर मग ना उशीर होतो आणि मग इतर काम करायला लागलं की मी देवपूजा आपली राहून जाते. त्यामुळे मग पहिले देवपूजा आवरून घेतली, सकाळचा डबा वगैरे आवरला आणि म्हटलं लगेचच देवपूजेला लागूया. तर आता तुम्ही बघितलंच 2 दिवसापूर्वीच्या ब्लॉगमध्ये की मिरच्या वगैरे आणल्या होत्या. मिरची मसाल्याची तयारी करायची आहे आणि त्यासाठी मिरच्या निवडून वगैरे सगळं झालेलं आहे. तर आता इथे ना आम्ही गरम मसाला म्हणजेच काळा मसाला कसा बनवायचा, काय बनवायचा तेच म्हणजे चाललेलं आहे. तर आज मसाला भाजून ठेवायचा आहे. तर आता ना गरम मसाला म्हणजेच काळा मसाला बनवण्यासाठी ते काय काय साहित्य घेतले, किती प्रमाणामध्ये घेतले आणि किती किलो मिरचीचा मसाला आम्ही बनवणार आहे, तर हे तुम्हाला ना मी याचा एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल, कारण की ना ह्या व्हिडिओमध्ये आपला routinevlog आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतील. त्यामुळे मग सर्व मी तुम्हाला एकदम सेपरेट व्हिडिओमध्ये सर्व सांगेल की किती आपल्याला हे खडे मसाले, खोबरं, मिरच्या हे सगळं किती घ्यायचं ना, याचा सेपरेट व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल. फक्त इथे एवढंच का तयारी करतोय आम्ही, सर्व साहित्य काढलेलं आहे. कारण की ना गरम मसाला करायचा म्हणजे ना खूप साऱ्या गोष्टी असतात, खूप सारे पदार्थ असतात की जे आपल्याला मसाल्यामध्ये टाकायचे असतात आणि या सगळ्या पदार्थांमुळेच आपला जो गरम मसाला असतो, काळा मसाला असतो, तो अगदी टेस्टी होतो, स्वादिष्ट होतो आणि आपल्या सगळ्या भाज्यांना चालणारा एकच मसाला म्हणजे आपला गरम मसाला. तर आता दरवेळेस ना हे सगळं काम आई करतात आणि मी फक्त जाऊन दळून आणते, कुटून आणते. पण ह्या वेळेस ना म्हटलं चला आपण पण करून बघूया. आपण जोपर्यंत करत नाही ना एखादी गोष्ट तोपर्यंत आपल्याला समजत नाही कोणते पदार्थ, कोणतं साहित्य किती घ्यायचं. फक्त आहे ना एकदा आपल्याला कळायचं उशीर आहे. आणि ना खरं बघायला गेलं तर कठीण काहीच नाही आहे. आपल्याला जास्त समजलं नाही, जास्त कळालं नाही कोणतं काय घ्यायचं, तर आपण शॉपमध्ये गेल्यानंतर तिथेच आपल्याला सांगितलं आपण मला अर्धा किलो मिरचीचा किंवा 1 किलो मिरचीचा मसाला हवा आहे, तर ते बरोबर सगळे पदार्थ आपल्याला त्या त्या याच प्रमाणामध्ये बांधून देतात, आपल्याला बरोबर देतात. त्यामुळे आपल्याला जास्त काही म्हणजे याच्यामध्ये काही जमणार नाही किंवा मग कमी जास्त होईल असं काही होत नाही. आमच्या इथे तर तसंच देतात. हे मी तुम्हाला आता मिरची आपला गरम मसाल्याचा जो व्हिडिओ असेल ना त्याच्यामध्ये नक्कीच सांगेल. फक्त एवढंच सांगेल की घेताना सगळ्या वस्तूंना चांगल्या क्वालिटीच्या असाव्यात, मिरच्यासुद्धा ना चांगल्या उन्हामध्ये कडकडीत वाळवलेल्या असाव्या. त्याच्यामधलं ना कोणत्याही म्हणजे कोणत्याही पदार्थामध्ये ना मॉइश्चर राहता कामा नये, कारण की ही वर्षभर टिकवणारी म्हणजे साठवणीची गोष्ट आहे.
त्यामुळे ना आपल्याला ज्या गोष्टी वर्षभर साठवायच्या असतात ना त्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहणार नाही याची आपण पुरेपूर काळजी घेतली पाहिजे. आणि कसं आहे ना, हे आपण हे जे करतो ना मिरची मसाला ह्या वस्तू कसं आहे ना कॉस्टली असतात, म्हणजे सगळे पदार्थ ना थोडेफार महाग असतात, आपण चांगल्या प्रतीचं वापरत असतो, त्यामुळे ना आपण ते एकदम कसं वर्षभर टिकेल आणि कसं छान होईल याची आपण काळजी घेत असतो. तर त्यासाठीच आपण वापरताना सर्व काही व्यवस्थित अगदी प्रमाणानुसार जर वापरलं ना तर आपले म्हणजे जो पण काय आहे ना आपला ना मसाला वगैरे तो अगदी छान होतो, मस्त होतो. तर आता इथे तुम्ही बघितलं मिरच्या वगैरे मी भाजून घेतल्या आणि इथे सगळा मसाला ना आता भाजून तयार झालेला आहे. याला ना थंड करायचा आहे, त्याच्याशिवाय आपल्याला काही गिरणीमध्ये हा मसाला घेऊन जाता येणार नाही. तर बघा दिसताना सुद्धा खूप छान अशा लाल जरद मिरच्या दिसत आहे, खोबरं वगैरे म्हणजे जो पण काही मसाला आपल्याला लागणार आहे ना तो सगळा मी इथे भाजून ठेवलेला आहे. आणि उन्हाच्या आत हे काम करून घेतलं, कारण की दुपारनंतर तुम्हाला माहिती आहे भरपूर ऊन लागतं, ऊन होतं, किचनमध्ये सुद्धा उभं राहत नाही. तर आता अशी काही कामं करायची म्हटलं ना की बघा किचन ओटावर बराचसा पसारा होतो, थोडाफार सांडतं वगैरे, तर म्हटलं चला पहिले ते ना क्लीन करून घेते. आणि जसं तुम्हाला बोलली घरातली सर्व कामं बाकी आहेत, सो पहिले इथलं म्हटलं हाताशीर सरशी सर्व ना थोडाफार किचन ओटा क्लीन करून घेते आणि मग बाकीची राहिलेली सर्व जी कामं आहेत ना त्या कामांना लागते.
तर आता ना सगळा काही मसाला भाजून झालेला आहे, तुम्हाला मी दाखवलं, थंड व्हायला पण ठेवलेला आहे, पण सर्व काही मसाला आम्ही भाजला वगैरे आणि मग आमच्या लक्षात आलं की आज आहे शनिवार आणि शनिवारी आमचीसुद्धा लाईट गेली. पण आहे ना जेव्हा मी एक्झॉस्ट फॅन चालू केला, मिरच्या भाजताना खूप सारा ठसका झाला आणि म्हटलं जरा फॅन चालू करूया, तेव्हा कळालं की लाईट गेलेली आहे. आज आहे सॅटरडे, तर आज सगळ्या ठिकाणी म्हणजे लाईट तर नसतेच आणि गिरण्यासुद्धा ना आज बंद असतात, त्यामुळे आज काही आपल्याला मसाला गिरणीमध्ये म्हणजे कांडप यंत्रामध्ये घेऊन जाता येणार नाही. तो आता उद्यावर गेलेला आहे, तोपर्यंत आपल्याला लाल तिखट म्हणजे लाल मिरची जी बनवायची आहे ना त्याची तयारी आई करून ठेवता आहे. आपल्याला लाल मिरचीमध्ये काही मिरच्या वगैरे भाजायच्या नसतात, तर ते कसं करणार हेही तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर त्याची आज सर्व काही पूर्वतयारी आम्ही करून ठेवतो आणि मग आपण आहे ना उद्या दोन्ही म्हणजे गरम मसाला ज्याला आपण काळा मसाला म्हणतो तो पण आणि लाल तिखट लाल मिरची हे दोन्ही आपण उद्या घेऊन जाणार कांडप यंत्रामध्ये आणि तिथून आपण करून आणणार, दळून आणणार. <clears throat> पण आता कसं आहे ना सीझन चालू आहे, मिरची मसाले प्रत्येक घरामध्ये बनतात, त्यामुळे ना कांडप यंत्रामध्ये सुद्धा भरपूर गर्दी आहे. तो उद्या गेल्यानंतर समजणार आपल्याला तो लगेच मिळणार किंवा मग आपल्याला तिथे ठेवून यावं लागणार. जसं असेल तसं मी तुम्हाला नक्कीच शेअर करेल. तर आता चला आपलं मसाल्याचं काम तर झालेलं आहे आणि मी तरी पहिल्यांदाच सर्व काही गरम मसाला भाजला, सर्व केलं. आईने जसं जसं मला सांगितलं तसं तसं मी केलं, नाही तर दरवर्षीप्रमाणे आईच सर्व करतात आणि मी फक्त गिरणी म्हणजे कांडप यंत्रामध्ये घेऊन जाते आणि दळून आणते. पण कोणतं सामान किती प्रमाणात घेतात हे सगळं मला ह्यावर्षी समजलं. म्हणजे अदरवाईज मला हो म्हणजे असं वाटलं ना आपल्याला आता करायचं आहे तर आपण नक्कीच पुढच्या वेळेस करू शकतो. इतका सोपा आहे, फक्त व्यवस्थित जर आपण प्रमाणासहित साहित्य जर घेतलं ना तर आपला मसाला अगदी छान आणि मस्त स्वादिष्ट होणार आहे. कारण की भाजतानाच आपल्याला इतका सुंदर असा स्मेल येतो ना, त्याच्यावरूनच आपल्याला आपल्या मसाल्याची टेस्ट कळत असते. तर चला आता थंड होण्यासाठी ठेवलं आणि जसं तुम्हाला बोलली की फक्त देवपूजा केली होती आणि बाकी सगळं काम ठेवलेलं होतं, त्यामुळे आता मला सगळं काही आवरायचं आहे. 11 वाजलेले आहेत, लाईट नाही आहे त्यामुळे कपडे वगैरे सगळे आता हाताने धुवावे लागणार आहे. आणि बघा सकाळपासून जो अवतार आहे असाच आहे, काहीच आवरलेलं नाही आहे. सनस्क्रीन मॉइश्चरायझर लावलेलं होतं तेवढं मात्र त्याच्यावरच आहे. सो चला आता पहिले पटापट सगळं काय आवरून घेते आणि मग जे पण काय असेल आपलं सॅटरडे रुटीन तुम्हाला ते नक्कीच शेअर करणार आहे. आणि कालचा व्हिडिओ काही येऊ शकला नाही, कारण की कालही मी थोडा म्हणजे काल पप्पा घरी होते त्यामुळे मग मी काही शूट केलं नाही. आणि म्हटलं काय रोजचं रुटीन जे ते म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत तेच असतं, त्यामुळे मग मी काल काही तुम्हाला शेअर नाही केलं. सो चला एक दिवस मी सुट्टी घेतली. आता तुम्हाला आता मी सर्व काही काम आवरते.
तर आता घराला झाडझूड केली आणि ना सगळ्यात पहिले कपडे धुवून घेतले. लाईट गेली होती त्यामुळे कपडे हाताने धुतले, सगळे कपडे वगैरे धुवून झाले. आता मी तुम्हाला ना आमच्या गार्डनमधली हळद दाखवते. तर बघा तुम्हाला हे अद्रक वाटत असेल पण हे अद्रक नाही, ही हळद आहे जी की आमच्या गार्डनमध्ये म्हणजे जिथे झाडं वगैरे लावलेले आहेत ना तिथे ही हळद आलेली होती. आणि कालच आहे ना ही आईने काढली आहे. अगदी आल्यासारखं बुंदकं म्हणतात याला, ते ना जमिनीमध्ये येतं, ते आपण काढायचं म्हणजे उकरून काढायचं खोदून खोदून, ही अगदी जमिनीमध्ये असते. आणि जे तुम्हाला मुळं दिसतंय ना त्या मुळी सकटचा तुकडा जर आपण जमिनीत लावला ना तर ती हळद बरोबर वरती येते. तर ही हळद आमची गार्डनमधलीच आहे आणि हिचीच आम्ही आता मस्त प्युअर अशी हळद पावडर बनवणार आहे. तर ही हळद आहे ना आईने स्वच्छ पाण्यामध्ये काल धुतली आणि तिला सुकवली आहे. आता हिची काय प्रोसेस आहे, हळद कशी बनवायची घरच्या घरी हे मी तुम्हाला नक्की शेअर करेल जेव्हा आम्ही हळद पावडर बनवू तेव्हा. आणि घरगुती हळदीचं ना तुम्हाला सांगते इतकी छान प्युअर आणि अगदी पिवळी धमक हळद होते. मी जेव्हा बनवेल तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर आता चला म्हटलं भांडे घासण्याच्या आधी ना स्वयंपाक बनवून घेते, कारण की भाज्या बनवायच्या बाकी होत्या. आणि हे जे वडे आहेत ना तर आत्ता जस्ट बनवले, म्हणजे 2-4 दिवसापूर्वी जे बनवले ना त्या वड्याची भाजी मी तुम्हाला आज करून दाखवते. तर वडे ना चवीला अगदी छान झालेत आणि ह्या वेळेस ना खूप तिखट बनवले नाही, कारण की आपण भाजीमध्ये वरतूनसुद्धा मिरची टाकतो ना, वडे जर ऑलरेडी तिखट असले ना तर भाजी खूप तिखट होते, त्यामुळे मग आम्ही थोडेफार फिक्के बनवले. तर आता वडे ना थोडेसे तेलावर भाजून घेते. बघा असे थोडासा कलर बदलला की वडे काढून घ्यायचे. आणि बेसिक रेसिपी आहे, याआधी पण मी तुम्हाला वडे म्हणजे सांडग्याची रेसिपी शेअर केलेली आहे, पण म्हटलं चला ह्या वर्षीचे नवीन वडे आहेत त्यामुळे तुम्हाला सुद्धा याची रेसिपी दाखवून देते. तर आता वडे भाजून घेतले, वडे काढून पण घेतले प्लेटमध्ये. आणि आता कढईमध्ये ना थोडंसं तेल टाकलेलं आहे. जसं तुम्हाला बोलली अगदी बेसिक जिरं, मोहरी, लसूण टाकायचं. आपण वडे बनवताना किती जास्त लसूण वापरलेला असला ना तरी भाजीमध्ये बघा लसणाशिवाय कोणत्याच भाजीला ना छान अशी टेस्ट येत नाही, त्यामुळे थोडाफार लसूण वापरायचाच. आणि इथे लसूण टाकलाय मी बारीक बारीक चिरून. त्याच्यानंतर कांदा टाकलाय, अगदी मीडियम साईजचा कांदा कट केला आणि कांदा टाकला. बरेच जणांना वड्यामध्ये कांदा नाही घालत, म्हणजे बिना कांद्याचे सुद्धा या वड्याची भाजी करता येते, पण आम्हाला आवडतो कांदा, त्यामुळे मग मी कांदा टाकला. काही नाही, कांदा लाल ब्राऊन झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपले मसाले टाकायचे, जसं की मग हळद आणि लाल मिरची पावडर. काही जण काळा मसालासुद्धा ह्या भाजीत वापरतात. बघा प्रत्येकाची करण्याची पद्धत ना ही वेगळी वेगळी असते, तर मी ज्या पद्धतीने करते ना ती पद्धत तुम्हाला मी इथे शेअर करते. तर बघा आता आपल्या तिखटनुसार मी इथे लाल मिरची पावडर टाकली, थोडीशी कोथिंबीर टाकली आणि याच्यामध्ये पाणी टाकायचं. आता जे वडे हाताने तोडलेले असतात ना त्याला शिजायला पाणी जास्त लागतं आणि त्याला वेळसुद्धा लागतो. पण आमचे वडे तुम्ही बघितलं असेल, आम्ही झाऱ्याने आणि चाळणीने केलेले आहेत, त्यामुळे ना ती आपली जी शेव असते ना भाजीची शेव तसे दिसतात, त्यामुळे ह्या वड्यांना ना शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि म्हणजे पाणी मात्र ह्या वड्यांना जास्तच लागतं. तुम्ही कोणतेही वडे करा, कारण की हे डाळीचे असतात, डाळ पाणी ॲब्झॉर्ब करून घेते, त्यामुळे ना वड्याला पाणी जास्त लागतं. तर सुरुवातीलाच टाकताना पाणी थोडं जास्त टाकायचं. आता मी पाणी टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं. पाण्याला छान अशी खळखळ उकळी आल्यानंतर ह्या पाण्यामध्ये आपल्याला भाजलेले वडे टाकून द्यायचे. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्येच ही भाजी शिजते, जास्त काही वेळ लागत नाही भाजी शिजायला. आता भाजी शिजते तोपर्यंत दुसऱ्या भाजीची तयारी केली आणि बघा वड्याची भाजीसुद्धा आता बरंचसं पाणी आटलं आहे. तर तुम्ही बघितलं टोमॅटो वगैरे चिरला आहे, तर आता टोमॅटोची चटणी करायची, कारण की वडे ना घरामध्ये मला, आईंना आणि पप्पांना आम्हाला तिघांनाच आवडतात, यांना आणि शौरूला काही वडे आवडत नाही. तर असे थोडेसे बोटावर प्रेस करून बघितले तर शिजले होते बऱ्यापैकी. म्हटलं अजून 2-1 मिनटं ठेवू, पण मी म्हटलं ठीक आहे, गरम वाफेमध्ये होऊन जातील, नाही तर मग खूप त्याचा गाळ होऊन जातो, पिठलं होऊन जातं. आता दुसरी कढई ठेवली आणि आता इथे ना मी टोमॅटोची चटणी बनवते. कसं आहे ना, घरामध्ये आहेत 5 माणसं, पण कधी कधी भाज्या 4 होऊन जातात. प्रत्येकाची आवड निवड ही वेगळी वेगळी असते आणि मग करावं लागतं, थोडं थोडं का होईना पण करावं लागतं. बऱ्याच घरांमध्ये माणसांना, पुरुषांना वडे आवडत नाही, पण लेडीजला सगळ्यांना वडे आवडतातच. तुम्हाला आवडतात का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आम्हाला तर नक्कीच आवडतात. तर आता इथे कॅमेरा थोडा हलला आहे कारण की व्हिडिओ फास्ट केला होता. तर आता इथे सुद्धा टोमॅटोची चटणी मी करत होती आणि टोमॅटोची चटणीची रेसिपी तुम्हाला शेअर करता करता तिथे कामवाले माणसं आलेत. तर आता कसलं काम बाकी आहे, सारखंच कसलं कसलं काम चालू आहे घरामध्ये. तर जसं तुम्हाला बोलली होती किचन ट्रॉलीचं काम झालं केलं ना, तेव्हा एक कॅबिनेट बाकी होतं करायचं, तर ते काम आज पूर्ण करण्यासाठी ते आले. तर बघा आता ते आल्यानंतर मग इथे टोमॅटोची चटणी पण माझी झाली आणि वड्याची भाजी तर झालीच होती, तुम्हाला दाखवलं. पण मात्र किचन ओट्यावरचा पसारा सगळा बाकी होता. म्हटलं आता काम चालू आहे तर मी काही करू शकत नव्हती, तर मी इथेच उभी होती आणि यांचं हॉलमध्ये काम चालू होतं आणि भरपूर म्हणजे भरपूर धूळ झालेली होती आणि त्यांनी जे कटिंग वगैरे केलं ना त्याने भरपूर पसारा झाला होता. आता काम पण आवरलं होतं.
कॅबिनेटचं काम झालेलं आहे, इतक्यात झाले. आता किती वाजले, 2 वाजलेले आहेत. 12 वाजता म्हणजे एक छोटंसं कॅबिनेट फिट करायला 2 तास लागले. त्याच्याबरोबर खाली झालेला घाण पसारा, फर्निचर थोडंफार करायचं म्हटलं ना खूप पसारा होतो, ते सगळं आत्ता आवरलं, जस्ट ते फिट झाले. आता मी तुम्हाला व्यवस्थित छान असं लावलं ना की मग तुम्हाला दाखवलं, एक झलक तुम्हाला दाखवते. हे बघा इथे लावलं आहे आणि आता जस्ट झालं आहे. आता जेवण करायचं आहे. शौरू इतक्यात आला आहे. वड्याची भाजी आई तर म्हणते छान झालेत वडे. तर आता मी जेवण वगैरे करते आणि अजून भांड्यांचा पसारा वगैरे पडला आहे, आता ते काम बघूया थोड्या वेळाने करेल, कारण की ते थोडं पुसावं वगैरे लागेल आणि मग करावं लागेल.
तर ठीक आहे, चला आता जेवण वगैरे करते. तर बघा शौरू स्कूलमधून आला आहे, तुम्हाला जसं बोलली बघा इथे मागे TV बघत बसला आहे. त्याच्यासाठी ना मस्त असा टरबूजचा milkshake बनवलेला आहे. तर काही नाही, अगदी सिम्पल, म्हणजे मी फर्स्ट टाईम ट्राय केला, म्हटलं बघूया पहिले कसा होतोय, मग तुम्हाला रेसिपी शेअर करूया. तर त्यामुळे ना मी काही म्हणजे दाखवायचं विसरून गेली, पण मी तुम्हाला सांगते कसं केलं. काही नाही, टरबूज, हो हो टरबूज, त्याच्यामध्ये थोडंसं दूध, थोडीशी साखर, हे सगळं ना मिक्सरला फिरवून घेतलं आणि मस्तपैकी ना वरतून टरबूजाचे छोटे छोटे काप टाकलेले आहेत. तर खूप मस्त असा दिसायलाच इतका छान दिसतोय. आणि थोडंसं आपलं जे सेंदव मीठ असतं ना, तर ते किंवा मग आपलं साधं मीठ टाकलं, पण एकदम भारी झालं. तर चला आता शौरूला देते, मस्त झालं. मी एक घोट टेस्ट करून बघितली तर एकदम छान झालं आहे, मस्त असा घट्ट झाला आहे. तर चला देते त्याला. कसं झालं सांग ना.
चांगलं झालं.
गोड आहे का? परत एक सिप घेऊन सांग.
अरे झालं ना.
नाही तू मग ते एअरब हे घालतो, मग तुला ऐकायला नाही येत. अरे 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 अरे, छान लागतो का? थंड आहे ना? चालू दे. कसं झालं असं करून सांग. <laughs> शौरूला छान असा ना टरबूज milkshake बनवून दिला आणि खूप मस्त झाला होता. त्याच्यानंतर मी जेवण केलं, थोडा अर्धा तास बसली होती, कारण की जेवल्यानंतर मला खूप कंटाळा आला भांडे घासायला. पण मग हे जेवायला आले आणि म्हटलं जाऊ द्या आता, तसे 3:15 3:30 वाजले होते, बसून काही उपयोग नाही. त्याच्यापेक्षा म्हटलं चला किचन ओटाचा पसारा आवरून घेऊया. तर भरपूर भांडे होते घासायला, कारण की सकाळपासूनचे भांडे जमा झाले होते. त्याच्यामध्ये घरामध्ये सुद्धा एक्स्ट्राची कामं पडली. कधी कधी ना काहीच काम नसतं, कधी कधी सगळी कामं होतात. आज बरीचशी नाही म्हटलं तरी कामं झाली, मसाल्याचं काम झालं आणि कॅबिनेटचं पण काम झालं. तर चला आता किचन ओटा पण आवरून झालेला आहे. हा व्हिडिओ आता इथेच थांबवते आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.